नमस्कार. केंद्र स्तर शाळापूर्व तयारी मेळावा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपरी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. चला, आता आपण या ठिकाणी शाळापूर्व तयारी मेळावा केंद्रस्तर केंद्र गादेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी टेबल क्रमांक एक ते सात या अनुषंगाने आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. चला बाळांनो. मॅडम थांबा, टेबल क्रमांक एक वरती.
थांबा, ते अलीकडे घे.
हां,
रुद्र,
चला, प्रवेशपात्र विद्यार्थी कोण आहे विद्यार्थी मॅडम? चल रुद्र, चल उभा राहा.
चप्पल काढ, टोपी घालून उभा राहा.
आपण टेबल क्रमांक एक वरती आलेलो आहोत. मॅडम, मुलाचं नाव लिहून घ्या प्रथम.
रुद्र दत्तात्रय हेंबाडे.
ओके, खूपच छान. याची नाव नोंदणी आपण करत आहात. त्याचा प्रवेश फॉर्म भरून घेतला का?
वजन?
वजन उंची घ्या मॅडम त्याची.
हा
प्रवेश फॉर्म भरून घ्या.
हा, भर भरला. पहिला मेळावा. पालक पालक पण येऊ द्या.
हां, चला.
ए थांब रुद्र, इथं थांब. रुद्र इथं ये.
हां, पालकांची माहिती घ्या.
सही.
विकासपत्र भरून घेतलं जात आहे. मुलाच्या आईचं नाव वगैरे लिहून घ्या मॅडम.
हा, आईचं नाव सांगा.
पूनम पूनम दत्तात्रय हेंबाडे.
त्याच्या वडिलाचं नाव लिहा, रुद्रच्या.
दत्तात्रय हेंबाडे. ज्ञानेश्वर.
ओके मॅडम, नाव नोंदणी झालेली आहे, खूपच छान. यानंतर आपण टेबल क्रमांक दोन वरती आलेलो आहोत. मॅडम, काय कार्यवाही आपण या ठिकाणी करत आहात?
क्रमांक दोन वर विद्यार्थ्याचा शारीरिक विकास कितपर्यंत झालेला आहे याची तपासणी होते. यामध्ये दोरीच्या उड्या किंवा दोन्ही हातांच्या साहाय्याने चेंडू रिंग फेकणे, कागदाची होडी तयार करणे, चित्रात रंग भरणे, यामध्ये स्नायूंचा विकास किती झाला आहे हे पाहिलं जातं.
घ्या दोरीवरच्या उड्या घ्या मॅडम. दुसऱ्या मुली घ्या, त्यांना त्यांना घ्या दोरीच्या उड्या.
उड्या मारून उड्या मारून
टोप टोप काढ बाळा, टोप काढ. मार उडी,
उडी मार, उडी मार, दोरीची उडी मार. येते तिकडे बघ सारखं.
मार उडी.
मार लवकर. किती तशी तिकडे मार, तिकडे सारखं बघ.
घे तुला जशी येते तशी उडी मार बाळा. हा मार मार उडी मार, चल. खूपच छान. हा चल मुलीला मुलीकडे द्या मॅडम. हा मार ग दोरीवरची उडी बाळा, उडी मार बरं एक छान उडी. खूपच छान. चला मॅडम, दुसरी ऍक्टिव्हिटी घ्या.
कार्ड घेतलं.
हम्म हम्म चल.
जा पुढे, पुढच्या टेबलला जा.
हा, ए तू हा बॉल टाकायचा बाद.
हां चल,
इथं उभा राहा.
वेल डन, खूपच छान.
दोन बाजू.
चित्रात रंग भरायचा आहे का मॅडम कागद?
कार्ड दि वरती तुझं.
हा भोसले सर, कलरचे खडू. ओके, आता आपण टेबल क्रमांक तीन वरती आलेलो आहोत. बौद्धिक विकास या ठिकाणी अभ्यासला जात आहेत. मॅडम, काय तयारी आपली?
आज जिल्हा परिषद उप जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपरी येथे केंद्रस्तरीय शाळापूर्व मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली जे दाखल मुलं होणार आहेत त्यांचा भाषिक विकास, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास आणि भावनिक विकास आज आपण तपासणार आहोत.
हम्म
हा स्टॉल क्रमांक तीन आहे. इथं बौद्धिक विकास आपण बघणार आहोत. या बौद्धिक विकासामध्ये लहान मोठा फरक ओळखणे, वर्गीकरण करणे म्हणजे फुलं आणि पाने वेगवेगळे करणे, वस्तुक्रमाने लावणे, जोडी लावणे, हे हे घटक आपण इथं अभ्यासणार आहोत.
हम्म हम्म
तर मी रुद्रला म्हणजे रुद्र, आता ही पान आहेत की नाही आणि ही फुलं आहेत. आता मला फुलं आणि पानं वेगळी वेगळी कर बरं बघू. हा, पानं वेगळी काढ बरं ह्यातली बघू.
पानं इकडे काढ, फुलं इकडे काढ.
हा, पानं पानं काढ बरं याच्यातली.
वर्गीकरण,
हा, वर्गीकरण करतोय. व्हेरी गुड, छान, Very good.
खूपच छान.
फुलं इकडे
हा, फुल इकडे
आता फुलं फुल बाजूला ठेव.
ठेव, फुलं इकडे ठेव.
हा, फुल इथं ठेव. व्हेरी गुड.
हा, आता
खूपच छान,
हा, आणखी कर, आणखी कर ह्यातली फुलं इकडे ठेव.
हे सगळं कर बघू असं. हा, फुलं फुलं या बाजूला आणि पानं या बाजूला.
हा, व्हेरी गुड, छान छान.
खूपच छान.
छान, व्हेरी गुड.
मुलांची वर्गीकरण वर्गीकरण क्षमता खूपच छान दिसून आली.
हो हो, व्हेरी गुड, छान.
हां हम्म.
दुसरा घटक आहे याच्यामध्ये जोड्या लावायच्या आहेत.
हां.
मग ह्याच्यामध्ये आता हे वेगवेगळ्या वही आहे, पट पाटी आहे, पेन्सिल आहे, इथं पेन्सिल आहे, खोडरबर आहे. मग ह्याच्यामध्ये पाटीवरती काय आवश्यक असतं त्याची जोडी लावू बघूया. पाटी पाटीवर आपण कशाने लिहितो सांग बघू. हा, कुठे पेन्सिल?
पेन्सिल कुठं? पेन्सिल ओळख बरं इथली.
पाटीवरची पेन्सिल कुठे आहे?
वा वा, व्हेरी गुड. जोडी लावणं खूपच छान.
छान. इथे ठेव इथे. हा, आता वही आहे.
जोडी लावणे हा घटक.
वही वहीवर कशाने लिहितो आपण? छान, व्हेरी गुड. आणि पेन्सिल, पेन्सिलने लिहिलेलं कशाने?